नमस्कार मंडळी, कोकणातील वास्तव, मातीची ओळख आणि ग्रामीण जीवनशैली जगासमोर पोहोचवणाऱ्या Red Soil Stories या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलचे निर्माता Shirish Gawas यांचं दुःखद निधन झालं आहे. वयाच्या अवघ्या तेहत्तीसाव्या वर्षी त्यांनी आपला शेवटचा श्वास घेतला. ही बातमी समोर येताच संपूर्ण कोकणासह त्यांच्या लाखो चाहत्यांवर शोककळा पसरली आहे. शिरीष आणि पूजा गवस या जोडप्याने कोरोना काळात एक वेगळा मार्ग निवडला. मुंबईतील करिअर मागे टाकत गावाकडे परतले आणि सुरू झाला एक सुंदर प्रवास. कोकणाचं सौंदर्य, तिथलं अन्न, लोकजीवन, सण, उत्सव आणि रोजच्या आयुष्यातील अनुभव त्यांनी त्यांच्या चॅनेलवरून जगासमोर मांडले. आज त्यांच्या यूट्यूब चॅनेलवर चार लाखांहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांनी एकशे साठपेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड केलेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी आपल्या लहान मुलीचा पहिला वाढदिवस साजरा केला होता आणि तो व्हिडिओ चाहत्यांनी भरभरून पाहिलाही होता. पण आता त्याच व्हिडिओखाली लोक श्रद्धांजली वाहताना दिसत आहेत. Shirish Gawas यांच्यावर दोन ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांच्या मूळगावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. कोकणातील अनेक लोक सोशल मीडियावरून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहेत. कोकणातलीच एक लोकप्रिय इन्फ्लुएन्सर अंकिता प्रभू वालावलकर यांनीही इन्स्टाग्रामवर एक भावनिक पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मेंदूशी संबंधित आजारामुळे त्यांच्यावर गोव्यातील एका रुग्णालयात उपचार सुरू होते, पण त्यांचं प्राण वाचवता आलं नाही. क्राईम वर्ल्ड न्यूजकडून Shirish Gawas यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांनी कोकणाला एक नवा आवाज दिला आणि लाखो लोकांच्या हृदयात जागा मिळवली. त्यांचा आठव स्मृतीत कायम राहील. भावपूर्ण श्रद्धांजली. Shirish Gawas, तुमचं काम अमर.